श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत रविदेव सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या कालावधीमध्ये सिंह राशीतनं स्वतःच्या राशीतनं तुमच्या राशी कुंडलीतील धनस्थानातनं राशीतनं गोचर करणार आहेत. केतू अठरा मे दोन हजार पंचवीस पासून सिंह राशीतनं गोचर करण्यास सुरुवात केलेली आहेत. अठरा महिन्यांसाठी पुढील कालावधीमध्ये केतुदेवांची उपस्थिती सिंह राशीतनच राहणार आहे. वर्षातनं एकदा रविदेव स्वतःच्या राशीतनं गोचर करत असतात आणि तो अत्यंत शुभ कालावधी म्हणजे ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर. मग या दरम्यान रविदेव तुमच्या कर्क राशीच्या जातकांना कोणती उत्तम उत्तम फळे देणार आहेत, कोणते शुभ परिणामकारक फळे तुम्हाला प्राप्त होऊ शकतात समजून घेऊयात. धनस्थानातनं रविदेवांचं हे गोचर होत आहे. धनस्थान कुटुंब, वाणी, पैसा, नेत्र या सगळ्या गोष्टी दर्शवतं. रविदेव जेव्हा स्वतःच्या राशीतनं गोचर करतात त्यावेळेस अत्यंत शुभ फळे देतात. ती म्हणजे तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये एखादा निर्णय घेताना किंवा एखादं मत मांडताना सगळ्यांचं अनुमोदन पटकन मिळवून देणं हे शुभ परिणामकारक फळे रविदेव देऊ शकतात. रविदेव धनस्थानात आल्यामुळे तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये तुम्ही काम करताय तर त्याच्यामध्ये सुद्धा उत्तम उत्तम चांगली फळे मिळू शकतात. हे चांगलं फळ तुम्हाला रविदेव नक्कीच देतील. त्यांची सप्तम दृष्टी अष्टम स्थानावर येत आहे. आठवं घर कशाचं आहे तर शनी महाराजांचं आहे. मृत्यूस्थान ते मानलं जातं, अचानक लाभप्राप्तीचं हे स्थान मानलं जातं. तर या ठिकाणी रविदेवांची सिंह राशीतनं असणारी उपस्थिती आणि यावर असणारी दृष्टी तुम्हाला विशेष चांगलं फळ काय मिळवून देईल तर तुमचं जे अर्धवट राहिलेलं काम होतं, ज्यामध्ये कागदपत्रांची पूर्तता होत नव्हती, काही सरकारी खात्यामधील कागदपत्रे अपूर्ण होती आणि ती तुम्हाला पूर्ण करून घ्यायची असतील तर या एक महिन्यात तुमच्याकडनं पाठपुरावा झाला पाहिजे. ते काम तुमचं निश्चित पूर्ण करून देण्यासाठी रविदेवांची कृपा होऊ शकते. रविदेव हे तुमच्यामध्ये संशोधक वृत्ती वाढवतील, आत्मविश्वास वाढवतील, महत्वाकांक्षा वाढवतील. चांगलं फळ रविदेव तुम्हाला नक्कीच देऊ शकतील. आता केतुदेवांच्या उपस्थितीमध्ये रविदेवांचे हे गोचर सुरू होत आहे. मग केतुदेव त्यांचे शुभ आणि अशुभ दोन्ही परिणाम तुम्हाला प्राप्त करून देणार आहेत. केतुदेवांचं एक अत्यंत शुभ फळ काय मिळतं तर तुम्हाला अंतस्फूर्ती प्राप्त होते, इंट्युशन पॉवर वाढते. ज्यावेळेस केतुदेव तुमच्या पत्रिकेमध्ये कोणत्याही स्थानामधनं असू देत परंतु ते सिंह राशीतनं गोचर करत असतात. रवी म्हणजे आत्मा, रवी म्हणजे कामाची गती, रवी म्हणजे तेज. या सगळ्या गोष्टी आपण रविवरनं जसा पाहतो तसं केतुवरनं आपण पाहताना कुठल्याही गोष्टीमधील अर्धवट राहणारी स्थिती, त्याचबरोबर कोणत्याही गोष्टीमधील अस्थिरता किंवा कुठल्याही गोष्टीचा अतिविचार म्हणजे केतुदेव. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस ते कुटुंब स्थानात येतात त्यावेळेस कुटुंबामध्ये एखाद्या विषयावरनं खूप अतिविचार होऊ शकतो आणि त्या विचाराचा तुम्हाला थोडासा ताण येऊ शकतो किंवा विचार अधिक झाल्यामुळे तुमच्या शरीरावर त्याचा परिणाम होऊ शकतो. मेडिकली ट्रीटमेंट घेण्याची आवश्यकता पडू शकते, कारण केतुदेवांची पंचमदृष्टी षष्ठावर येत आहे.
मग हे अशुभ फळ मिळू नये म्हणून आपण पुढे उपासना समजून घेणार आहोत. केतुदेवांची सप्तम दृष्टी अष्टमावर येते. अत्यंत संशोधन कार्य करताय, रिसर्च क्षेत्रामध्ये तुमचं काम आहे, तुम्हाला उत्तम आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा हे केतुदेवांची स्थिती उत्तमच म्हणता येईल, अतिशय शुभ फळे देणारीच म्हणता येईल. त्याचबरोबर तुमचं जे काम आहे त्याचा गुणगौरव प्राप्त करून देणारी ही स्थिती आहे. केतुदेवांची नवम दृष्टी दशमावर येत आहे, त्यामुळे दहाव्या घराची शुभाशुभ फळे तुम्हाला प्राप्त करतील, संमिश्र स्थिती निर्माण करतील, हे सुद्धा एक फळ देणार आहेत. आपण युतीचा विचार करतोय, त्यामुळे युती योगावरती जेव्हा विचार केला जातो त्यावेळेस एक तर कुटुंबापासनं खूप जवळीक किंवा कुटुंबापासनं अलिप्तपणा असे दोन प्रकार या ठिकाणी येतात. केतुदेव धनस्थानात आल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुटुंबापासनं विरक्तीकडे घेऊन जातात. तुमच्या कुटुंबातील जबाबदारी हळूहळू कमी कराव्यात, या सगळ्या गोष्टीचा मला त्रास होतोय, ताण येतोय, या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला अनुभव देतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला थोडासा विरक्तीचा मार्ग निवडण्याकडे ते प्रवृत्त करत असतात. त्यामुळे धनस्थानातील केतुदेवांची उपस्थिती आणि विशेष रवियुक्त असेल त्यावेळेस तुम्हाला या गोष्टीचा जास्तीत जास्त विचार होऊ शकतो. केतुवरनं अध्यात्म पाहिलं जातं. अगदी सूक्ष्म अध्यात्म सुद्धा आपण केतुवरनं पाहतो की तुम्ही किती जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ध्यान लावू शकता, तुमची ध्यानधारणा किती उत्तमरित्या मोठ्या प्रमाणात तुम्ही करू शकता, याचं सुद्धा आपण फळ पाहताना केतुदेव सगळ्यात प्र-, प्रथम पाहत असतो. तर जसा रविदेव म्हणजे राजसत्ता, तसे केतुदेव म्हणजे संन्यास दीक्षा. त्यामुळे या दरम्यान तुम्हाला जास्तीत जास्त अध्यात्माकडे घेऊन जाण्याकडे कल राहू शकतो केतुदेवांचा. शुभ अशुभ दोन्ही परिणाम ज्यावेळेस रविदेव केतुदेव युतीमध्ये आल्यानंतर मिळणार आहे, धनस्थानात ती युती असणार आहे. कुटुंबापासून विरक्ती नसावी, कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न असावा, असे शुभ फळे तुम्हाला मिळतील तर नक्कीच तुम्हाला उपासना करायची आहे. या दरम्यान तुम्हाला सूर्याला अर्घ्य देणं, रविदेवांचा जप करणं आणि केतुदेवांचा जप करणं ह्या गोष्टी करायच्या आहेत. दरम्यान तुम्हाला पशुपक्ष्यांना अन्नदान करायचं आहे दर मंगळवारी आणि रविवारी. तर आता आपण उपासना कोणती करायची समजून घेतलं तर ही उपासना तुम्ही सातत्याने एक महिना चालू ठेवायची आहे. केतुदेवांची उपासना पुढील अठरा महिने तुम्ही सुरू ठेवा, तुम्हाला उत्तम उत्तम फळे मिळतील. परंतु रविदेवांच्या युतीमध्ये केतुदेव आहेत, त्यामुळे थोडंसं आध्यात्मिक दृष्टिकोनातून कल वाढावा, अध्यात्मातून तुम्हाला मनशांती मिळावी म्हणून त्याचा उपयोग होऊ शकतो. केतुवरनं तुम्ही जे काही अडचणी येत आहेत त्या अडचणीचं सोल्युशन काढू शकता उपासनेच्या माध्यमातून, हे आपण आता समजून घेतलं. आता केतुयुक्त रविदेव आहेत, त्यामुळे जो ग्रहण दोष होतो त्याचे काही अशुभ परिणाम असे होतात की तुमची कामातील एकाग्रता कमी होते, आळशी वृत्ती वाढते, लाजाळूपणा वाढतो, शांतात राहण्याची इच्छा होणं या गोष्टी होऊ शकतात. यातनं बाहेर पडायचंय म्हणून उपासना सांगितलेली आहे, नक्की करा आणि ग्रहण दोषाचे परिणाम सुद्धा सौम्य होतील. या दरम्यान तुम्ही जास्तीत जास्त शंकराची सुद्धा उपासना करायची आहे. कारण समजून घेतलं रविदेव केतुदेव युतीमध्ये आल्यानंतर कोणते फळ मिळते, असाच पुन्हा महत्वपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत आहे. तोपर्यंत आपली आज रजा घेते.
पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. नवीन आहात नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्या या युट्यूब चॅनलवरती अपलोडेड असतात, नक्की त्याचा सुद्धा माहितीपूर्ण व्हिडिओचा लाभ घ्या. त्या अनुषंगाने दिलेल्या उपासना आहेत त्या नित्यनेमाने करा, स्वामींची सेवा करा, उत्तम उत्तम चांगली फळे तुम्हाला प्राप्त होतील, जीवनातील संघर्ष कमी होईल, यशाकडे तुम्ही नक्कीच जाऊ शकाल. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.